या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे हे पालिका निवडणुकीत शहरातील काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या पराभवास कारणीभूत आहेत, असा आरोप माजी आमदार विश्वनाथ चाकोते तसंच माजी महापौर आरिफ शेख यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत करण्यात आला. पालिका निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवारांच्या पराभवास चेतन नरोटे हेच कारणीभूत आहेत. यामध्ये अनेक कारणं आहेत. पालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 15मधून प्रभाग क्रमांक 15 क आणि ड या दोन्ही वॉर्डाचे काँग्रेस पक्षाचे बी फॉर्म होते. ऐनवेळी त्यांनी छाननीच्या वेळेस त्यांच्या गल्लीत राहणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विनोद भोसले यांच्या विरोधात प्रभाग क्रमांक 15 क चे बी फॉर्म दिले आणि स्वतः चेतन नरोटे यांनी प्रभाग क्रमांक 15 ड मधून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार बाबा करगुळे यांच्या विरोधात फॉर्म दाखल केला. सदरच्या निवडणुकीमध्ये पक्षाचा एबी फॉर्म देण्यास प्रभाग क्रमांक 15 मधील उमेदवारांना उशीर केला आणि काही अडचणी निर्माण होऊ नयेत म्हणून 4 ते 5 ॲडव्होकेट्सची नेमणूक केली. सदरच्या संपूर्ण निवडणुकीमध्ये काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांनी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विनोद भोसले दोघांनी मिळून आपल्या भागातील आणि तसंच संपूर्ण प्रभागातील क्रॉस वोटिंगच्या पद्धतीनं निवडणूक जिंकली आणि बाकीच्या सर्व उमेदवारांच्या पराभवास कारणीभूत ठरले. सदर प्रभागातील सर्व मुस्लिम, दलित, ख्रिश्चन या समाजाची मतं ही पॅनल टू पॅनल झाली. त्याचा फायदा चेतन नरोटे यांना झाला, परंतु इतर समाजाची मतं ही क्रॉस झाली असल्यानं चेतन नरोटे निवडून आले आणि प्रभाग क्रमांक 15 मधील इतर तिन्ही उमेदवारांचा पराभव झाला, अशा पद्धतीचा आरोप करण्यात आला.
त्यांचं म्हणणं होतं की मी मॅनेज झालो नाही किंवा मी कुणाशी हातमिळवणी केलेली नाही. तर माझा असा आरोप आहे, जेव्हा सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आम्ही फॉर्म भरत होतो, फॉर्म भरला होता, त्यावेळेस छाननीच्या वेळेस मला जी शंका आली होती ती पुढं खरी ठरली. त्यांनी एक तास लावलं छाननीचा फॉर्म, AB form submit करायला त्यांचा, आणि 4-5 ॲडव्होकेट त्यांनी त्या ठिकाणी बोलवले होते की कसं करायचं, कुणाला फोन लावत होते, कोणत्या अधिकाऱ्यांना त्यांनी चर्चा करत होते. जेव्हा आम्ही आत गेलो तेव्हा दोन कॅटेगरीमध्ये आम्ही फॉर्म भरला होता, क आणि ड. आम्ही दोघं पण, मी पण अध्यक्ष पण, आम्ही दोघंसुद्धा क आणि डच्या कॅटेगरीमध्ये फॉर्म भरला होता. जेव्हा विनोद भोसले जेव्हा फॉर्म सबमिट केला, कारण त्यांचा वेळ आमच्या अगोदर होता, म्हणून वेळेच्या अभावी त्यांनी त्या ठिकाणी विनोद भोसलेचा फॉर्म कमधून ते Vinod Bhosale form AB form submit केला भाजपचा.
तेव्हा अध्यक्ष उठून त्यांनी काय केलं, AB form त्यांचा क मधला काढून ड मध्ये भरले. तर मी अध्यक्षला बोललो, आमदार साहेब मी बोललो त्यांना, अध्यक्ष ते दोघं तुम्ही एका ठिकाणचे, मी आणि बाबा एका एक ठिकाणचे, वोटिंग क्रॉस होतील. नाही नाही, माझ्याकडे विश्वास ठेवा, क्रॉस होणार नाही. तर त्यावेळेस मला थोडी शंका आली की त्यांनी म्हणजे कसं होतं बघा, त्यांनी काय म्हणले, मी लढवावं आहे, मी लढणार आहे, मी 5 वेळा 6 वेळा लढलो. मग याच्या विनोद असू दे किंवा बाबा करगुडे असू दे, कोण जरी आलं तरी घाबरायचं कशाला. जसं मी म्हणलो असू दे, विनोद असू दे किंवा बाबा असू दे, मी लढायला तयार आहे, आपण मैदानात उतरलो म्हणजे लढायलाच पाहिजे. पण त्यांनी म्हणलं की जेव्हा त्यांनी का असं केलं, माझं मत असं आहे की त्यांनी म्हणतात की मी क्रॉस नाही केला, मग त्यावेळी तुम्ही सांगा याच्यामध्ये शंका येते का नाही. जेव्हा मी त्यांना म्हणलो की तुम्ही एका ठिकाणचे आहे, तुम्ही ज्या काय म्हणतात त्याला विनोदच्या अगेन्स्ट भरा, तुम्ही एका ठिकाणचे म्हणजे क्रॉसिंग होत नाही. नाही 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 होणार नाही, तुम्ही भरा, मी बाबाच्या अगेन्स्ट भरतो. त्यामुळं माझ्या तेव्हापासून मला थोडं मनात शंका आली की काय तर आहे. कारण याचा अनुभव तुम्हाला माहीत आहे, धर्मा भोसले अध्यक्ष जेव्हा होते त्यांच्या वेळेस सुद्धा अशीच घटना घडली. म्हणजे अध्यक्षांनी चेतन नरोटेने हीच गेम केली होती आणि हेमाताई चिंचोळकर ते पण माजी अध्यक्ष होते आमच्या महिलांचे, त्यांच्या वेळेस सुद्धा अशीच त्यांनी केलेली आहे. तर त्यामुळं मला शंका आहे आणि खात्री आहे की क्रॉस वोटिंग झालेलं आहे. तुम्ही बघा ना, तिने आमच्याकडून एक तर ना मला मी निवडणुकीला तयार नव्हतो, नाही नाही तुम्ही थांबा तुम्ही थांबा, त्यावेळेस मी तयार झालो, इलेक्शन लढलो, साहेब बोलले ताई बोलले म्हणून मी बोललो ठीक आहे. तिने फक्त माझा उपयोग करून घेतला अध्यक्षांनी, कारण त्यांना असं वाटलं की मुस्लिम समाजचं एक गट्टा मतदान या ठिकाणी MIM पण नाही आहे, एक गट्टा मतदान मिळतं म्हणून त्यांनी मला घेऊन आणि त्यांची गेम सक्सेस झाली. दलित मुस्लिम ख्रिश्चन समाजचे एक गट्टा परवा पॅनल टू पॅनल मतदान झालं, पण त्यांच्या समाजाने त्यांच्या एरियातले मतं आम्हाला मिळालेले नाही. विशेष करून त्यांच्या पण वार्डात ज्या ठिकाणी मुस्लिमचं बूथ आहे त्या ठिकाणी मला मत आहे, पण दुसऱ्या बूथवर मला मतच नाही. पण ज्या ठिकाणी मुस्लिम बहुसंख्य एरिया, मुस्लिमचं मतदान ज्या एरियामध्ये आहे त्या ठिकाणी आम्हाला मतं बरोबर आहे, समान आहे, आणि ज्या ठिकाणी मुस्लिम नाही त्या ठिकाणी मला मतच नाही. 25, 50, 60 असे मत आहे. त्यांच्या भागामध्ये त्यांना 250, 300, मला 40, 50. हा विनोद भोसलेच्या अगेन्स्टमध्ये ते फिक्सिंग झाला ना, तेच म्हणतो ना मी, आरोप कशासाठी करतो मी, जेव्हापासून म्हणजे आमचा पराभव झाला, कॉन्टॅक्ट झाली, त्यावेळेस मी बघितलं की हे जे माझा जी शंका होती ते
शेवट मोमेंटला त्यांनी ते जागा बदलली अ ब कडं.
एकदम ह्याच्या छाननीच्या वेळेस साहेब.
प्लॉट मधला काय विषय?
साहेब, हा हुंडेगिरी प्लॅटमधला एक दोन मिनिट, हुंडेगिरी प्लॅटमध्ये माझा ते बालेकिल्ला आहे, माझा त्या ठिकाणी आमचे नातेवाईक आहे आणि मुस्लिमची संख्या जास्त आहे.
एक एक मिनिट.
त्या ठिकाणी त्यांना म्हणतात की त्यांना एकटे बोलवले, असं होऊच शकत नाही. उगाच कायचं बोलत म्हणून त्यांनी बोललेलं आहे. ते नाराज आहेत, त्याने माझ्याशी म्हणजे धोका केला, ते चिटिंग केले, एवढंच बोललो. मग त्यांनी बोलले नाही त्यांनी असं केले तसं केले, काय केलं मी? अरे तुम्ही आमच्या मुस्लिम दलित ख्रिश्चनच्या वोटावर वन साईड वोट पडल्यामुळे तुम्ही निवडून आलो. साहेब, दुसऱ्या दिवशी ताईंना साहेबांना मी स्वतः फोन लावलो, बोललं ताई अध्यक्षने धोका दिला, तुम्ही विचारू शकता धोका. सेकंड डे साहेब म्हणलं साहेब ताईला पण बोललो, अविनाशजी तुम्हाला पण मी बोललो ही गोष्ट.
आनंद
ते बोललं की साहेब हे चुकीचं झालं, त्यांनी अध्यक्ष लय खतरनाक धोका दिला, ते एकटा निवडून येते
हा आम्ही निघालो 5 मिनिटात, 10 मिनिट. चहा घ्या, चहा घ्या.
आणि तिन्ही कॅन्डिडेट निवडून येत नाही. आम्ही होम टू होम प्रचार कंटिन्यू केला. आम्ही चारही कॅन्डिडेट आम्ही प्रभागामध्ये होम टू होम आम्ही प्रचार केला. जेव्हा होम टू होम प्रचाराला जात असताना ना त्यांच्याकडे दोन लेडीज होत्या, ते नावं लिहून घेत होते. तवा तवा पण मला शंका आली, मी त्यामध्ये लिहिलेलं आहे. ते दोन लेडीज आहे ना फक्त दलित मुस्लिम ख्रिश्चन सोडून बाकी सर्वांचे मोबाईल नंबर नोट करत होते.
हे बघ, एक प्रचाराचा भाग असू शकतो ना, त्यात असं कुठं सांगितलं की तुम्हाला मतदान करू नका.
नाही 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 साहेब, ह्यांना माहीत आहे की हे जे मतात जे जे नावं लिहून घ्यायला लागले त्यांना नंतर फोन करून काय तर सांगायचं आहे. आणि हे मुस्लिम दलित तर काँग्रेसशिवाय काय जातच नाही, त्यांना गॅरंटी होती, म्हणून त्यांनी ते नंबरच घेतले नाही.
वास्तविक पाहता आपले सर्व सहकारी पडलेले आहेत निवडणुकीमध्ये. आपण अध्यक्ष आहोत. गटनेता झाला म्हणून त्या काँग्रेस कमिटीमध्ये फटाकडे उडवायचे, हारं घालून घ्यायचे आणि आम्ही हार घेऊन यावं ही अपेक्षा तर करणं चेतन भावना मला वाटते की ती अशी अपेक्षा आमच्याकडनं करू नये. आणि काँग्रेसची परंपरा आहे की बाबा जिथं जेव्हा आपल्यातून काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय तर ताबडतोब आपण राजीनामा दिला पाहिजे, श्रेष्ठीने सांगितलं पाहिजे, नाही चेतन भाऊ तुम्ही योग्य आहात, तुम्हीच राहा तिथं, दुसरं कोण राहू नये, तुम्ही बरोबर आहे, तुम्ही प्रयत्न केला असाल पण अडचण झाल्यामुळं राहिलं असेल, काहीतरी अडचणी आल्या असतील, त्याची मीमांसा करू आम्ही, असं सांगून ते श्रेष्ठी थांबवली असते त्यांना. पण मी राजीनामा देत नाही म्हणणं चुकीचं आहे. वास्तविक आता आम्ही त्यांच्याबद्दल माझं काय वैयक्तिक काय चेतन नरोटे यांच्याबद्दल माझं वैयक्तिक काय दुश्मनी नाही आहे, ते आमचे पारिवारिक मित्र आहेत. माझ्या बंधूंच्याबद्दल त्यांनी म्हणलं की सिद्धाराम चाकोतेंना त्यांनी निवडून आणले नाही, त्यांचा प्रचार केला नाही. आता सिद्धाराम चाकोतेंनी मला बोलावलं नाही तर मी कसं जाऊ?
असा एक वारीवारी प्रयत्न असताना तिथं अजून काहीतरी सांगून भावाभावामध्ये वितुष्टपणा आणायचा प्रयत्न त्यांनी करू नये. मला शहराध्यक्ष होण्याचं नाही आणि माझं आता मी राजकारणात फार आता कमी करू लागलो राजकारणात राहायचं.
अलिप्त.
पण इतकं मोठं येऊ शकतो.
फक्त पक्षाने जो आदेश देईल तो मी मान्य करणार आहे, पण पक्षाध्यक्ष मी त्या रेसमध्ये नाही आहे किंवा ती जबाबदारी नाही. आता नवीन लोकांना संधी द्यायची, तिथं नवीन लोकांना घेऊन काम करायचं, कारण पक्षाला उभारी देण्यासाठी एक नवं चैतन्य निर्माण करणारा असा नेता पक्षामध्ये आहे. त्यांना शिंदे साहेबां आणि प्रणितीताईंकडं असे चेहरे आहेत, ते निश्चितपणे नवीन चेहरे देतील असं मला खात्री आहे.
मुस्तीचा शेवटचा प्रचार होता जिल्ह्याचा, त्यामध्ये आम्ही तिथं होतो मुस्तीमध्ये. तर तिथले संजय राठोड म्हणून कॅन्डिडेट होते काँग्रेसचे, त्यांनी आणि मक्कू जमादार यांनी अध्यक्षांना तक्रार केली. ते बातमी पण आलेली आहे कटारेच्या याच्यामध्ये सिंहासनमध्ये की प्रदेश अध्यक्षाविरुद्ध शहर अध्यक्ष. कारण त्यांनी सकाळी का अमोल शिंदे बरोबर त्यांनी प्रचार केला दुपारी आणि संध्याकाळी प्रदेश अध्यक्ष आम्ही काँग्रेसचा प्रचार केला.
काँग्रेस शिंदे सेना,
शिंदे
कोणाचा प्रचार केला?
असलं शिंदे सेनाचा प्रचार काँग्रेसच्या विरोधात जाऊन
चेतन नरोटे आणि अमोल शिंदे,
कुणाचा केला त्यांनी?
शिंदे सेनेचा काय नाव ते अचलारे का अचलारे कोणतं आहे?
अचलारे.
असणार आहे.
हा साहेब, न्यूज आहे, तुम्हाला न्यूज पाठवतो की.
दाणे.
हा.
चेतन नरोटे यांच्यामुळे सोलापूर शहरातून काँग्रेस नष्ट होते, आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांना ते नाराज करत असल्याचा आरोप करण्यात आला. चेतन नरोटे कार्यकर्त्यांच्या होणाऱ्या अडीअडचणी सोडवत नाहीत किंवा माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्यापर्यंत पोहोचू देत नाहीत. त्यामुळे काँग्रेस पक्षातील कार्यकर्त्यांची कामं कशी होणार आणि त्यामुळे सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे हे पालिका निवडणुकीत सोलापूर शहरातील काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांच्या पराभवास कारणीभूत असल्यानं याचं आत्मचिंतन करून त्यांच्यामुळेच सदरचा पराभव झाल्याचं त्यांनी स्वीकार करावं अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यातून होते असं म्हणणं देखील या पत्रकार परिषदेतून मांडण्यात आलंय.